तीन तीन चौकशा लावल्या ते सोन्याची लंका शोधण्यासाठी, कारण हे घबाड दोन पंचवार्षिक मिळाल्या तरी पदरात पडणार नाही. हे लीक करायला नको होतं. मग ही बातमी लीक कोणी केली आणि का केली?
मी भेटल्याचं सुद्धा टीव्हीला आलं किंवा लीक केलं गेलं.
नमस्कार मित्रांनो, सध्या आमदार सुरेश धस आणि मंत्री धनंजय मुंडे यांच्या भेटीवरून समाजामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे आणि त्याचबरोबर रोष आणि राग व्यक्त केला जात आहे. खरं तर या घटनेला तह फिसकटला आणि बदनामी पदरात पडली असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्याचं कारण असं आहे की धस प्रामाणिक असते तर त्यांनी लपवालपवी केली नसती. या अंजलीताई दमानी यांच्या वक्तव्यामध्ये तथ्य आहे, कारण सुरेश धस यांनी हे प्रकरण लीक झाल्यानंतर ज्या काही पत्रकार परिषदा घेतल्या त्यातल्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या बैठकीविषयी मांडलेलं आहे. त्या पहिल्या प्रेसमध्ये ते म्हणतात की मी दोनदा भेटलेलो नाही.
एक मिनिट ऐका, मी दोन वेळा भेटलेलो नाही. भरणे मामांनी यांनी दवाखान्यात नेलं होतं अशा प्रकारची मला माहिती मिळाली, म्हणून मी त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांना भेटून आलो. त्या निवासस्थानी भेटलो, दवाखान्यात आदल्या रात्री नेलतं. परवाची गोष्ट आहे मला वाटतं.
त्यांनी ही भेट एकदा नाही तर दोनदा घेतलेली आहे. आता दुसऱ्या क्लिपमध्ये ते काय म्हणतात ते पहा.
दोन गोष्टी काल एकत्र केल्या गेल्या की बावनकुळे साहेबांनी आमच्या दोघांची लावलेली बैठक आणि मी धनंजय मुंडे यांना त्यांच्या निवासस्थानी भेटायला गेलो, या दोन गोष्टी एकत्र झाल्या. नंतर मी भेटल्याचं सुद्धा टीव्हीला आलं किंवा लीक केलं गेलं.
पहिली भेट 25 दिवस अगोदर आणि दुसरी Chandrashekhar bhawankule यांच्या घरी. आता ह्या दोन भेटीविषयी दोन मंत्री, एक आमदार आणि 4.5 तासाचा वेळ, इतका मोठा वेळ जेवण करायला, असा नेमका मेनू काय होता की 4.5 तास जेवायला लागले? ही गुप्त भेट गुप्तच होती, कारण सुरेश धसच म्हणतात की हे लीक करायला नको होतं. मग ही बातमी लीक कोणी केली आणि का केली?
मी भेटल्याचं सुद्धा टीव्हीला आलं किंवा लीक केलं गेलं.
हे फार मोठं गूढ आणि रहस्य आहे. राजकीय गुन्हेगारी करणाऱ्यांची मांडवली म्हणायला हरकत नाही. हजारो कोटींची संपत्ती, त्या संपत्तीची जमवाजमव आणि त्याचे धागेदोरे धस फक्त संतोष देशमुख यांच्यासाठी शोधत होते का? तर अजिबात नाही. धस हे फडणवीसांचे जवळचे. तीन तीन चौकशा लावल्या ते सोन्याची लंका शोधण्यासाठी, कारण हे घबाड दोन पंचवार्षिक मिळाल्या तरी पदरात पडणार नाही की जमवता येणार नाही. मग संधी चालून आलीच आहे तर चोरावर मोर व्हायला काय हरकत आहे?
म्हणून धनंजय मुंडे यांचे फास आवळणं सुरू झालं असावं. मधाचं पोळं जेवढं पिळावं तेवढा सुवर्णमध बाहेर पडणार हे साहजिकच आहे. आणि त्यात पुन्हा राजकीय कारकीर्द संपविण्याची भीती दाखवली गेली आणि ती दाखवून वारंवार समाजासमोर ही माहिती उघडही केली गेली, म्हणून हे सगळे प्रयत्न सुरू झाले. राजकीय नेत्यांची कमजोरी ही फक्त संपत्ती आहे आणि त्यावर बोट ठेवून फडणवीस साहेब अगदी शांतपणे वाटचाल करीत आहेत. कुठलाही भेदभाव नाही, कुठलाही न्याय अन्याय नाही, हे अगदी सत्य आहे. हे सगळं जर संतोष देशमुख यांच्या न्यायासाठी चाललं असतं तर अजितदादा आणि गृहमंत्र्यांनी पहिल्या झटक्यात राजीनामा घेतला असता. आरोपी 48 तासाच्या आत पोलीस कोठडीत दिसले असते. तपास यंत्रणेने फटके देऊन सर्व धागेदोरे उघड केले असते. पण तसं कुठंच दिसलं नाही आणि दिसतही नाही. एवढा वेळ लागतो आहे ते खजाना शोधण्यासाठी आणि बऱ्यापैकी तो हाती लागला असावा. त्याच्या वाटणीवरून गुप्त बैठका, तडजोडी सुरू असाव्यात. त्यातीलच एक तह म्हणजे धस मुंडेंची भेट असावी.
याच्यात काय मिटणार आहे का? मी स्पष्टपणे माझ्या प्रदेशाध्यक्षांना सांगितलं, हे मिटणार नाही. की काल मी भेटायला गेलो याची सुद्धा बातमी लीक कोणी केली, परंतु लगेच मीडियामध्ये हे झालं पाहिजे, सुरेश धस लगेच ट्रोल झाला पाहिजे, अशा पद्धतीचं काहीतरी प्लॅनिंग दिसतंय असं मला वाटतं.
तडजोड जर यशस्वी झाली असती तर बावनकुळेंनी उघड का केली असती? बोलणी फिसकटली म्हणून तर बावनकुळेंनी सगळ्या गोष्टी चव्हाट्यावर आणल्या. नसता एकाच पक्षाच्या एका सत्तेतील सहभागी मित्रांना शाही भोजनाला बोलावून बदनामीचा खडा बावनकुळेंनी का टाकला असता?
की याच्यामध्ये कोणीतरी अतिशय व्यवस्थित षडयंत्र रचतंय, खेळतंय आणि ते कोण खेळतंय हे सुद्धा मला माहिती आहे.
हा राजकीय तहच होता. वतनाचा किल्ला सोडा नाहीतर खंडणी देऊन जीव वाचवा अशा प्रकारचे तह इतिहासात, राजकारणात बरेच झालेले आहेत. म्हणून सत्ता आणि राजकारण हे न्याय अन्यायाच्या पलीकडे आहे. त्यात सर्वसामान्यांच्या जीवाला, त्यांच्या हिताला किंमत नाही हे पुन्हा एकदा आज लोकांच्या समोर आलेलं आहे. आणि लोकांच्या समोर हे देखील आहे की सत्ता कालही तीच होती, आजही ते तीच आहे आणि भविष्यातही तीच राहणार. या निमित्तानं एवढंच. धन्यवाद.